रामकृष्ण हरी मित्रांनो, भारताची दक्षिण काशी असे संबोधले जाणाऱ्या पंढरपूरला भेट देण्यासाठी जाणार असाल तर तुम्ही पंढरीतील पुढील ठिकाणी नक्कीच भेट द्या. विठ्ठल रुक्मिणी मंदिर. युगे 28 विटेवरी उभा अशी ओळख असणाऱ्या या विठुरायामुळं पंढरीला एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. पंढरपुरात चंद्रभागेच्या तीरावर प्राचीन असे हे मंदिर आहे. विठ्ठल मंदिराचा प्रारंभिक उल्लेख 12व्या शतकात सापडतो. मंदिराचे गर्भगृह साधारणतः 20 फूट खोल आहे. त्यात विठ्ठलाची काळ्या पाषाणाची मूर्ती आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे भक्तिमार्गातील एक जागतिक केंद्र आहे, जे दैनंदिन भक्तीसह वार्षिक वारीच्या काळात जिवंततेने ओसंडून वाहते. या ठिकाणी आध्यात्मिक अनुभूती, भाग्यशाली नदी स्नान, ऐतिहासिक वारसा तसेच आधुनिक सुविधा एकाच छत्राखाली उपलब्ध होतात. गोपाळकृष्ण मंदिर व संत जनाबाई मंदिर. संत जनाबाई या नामदेवांच्या समकालीन होत्या आणि भक्तिपंथातील एक पूज्य महिला होत्या. त्यांचे पूर्ण जीवन विठोबाच्या भक्तीत समर्पित होते. तसेच या मंदिरात संत जनाबाई यांनी त्या काळात वापरलेल्या साधनांचा संग्रह पण आहे. विष्णुपद मंदिर. विष्णुपद मंदिर हे पंढरपूरपासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर आहे. येथे तुम्ही विष्णुपद मंदिराला नक्कीच भेट द्या. मंदिरात भगवान विष्णूंचे पाय म्हणजेच पदचिन्ह खडकात कोरलेले आहे. असे म्हटले जाते की भगवान विष्णू म्हणजेच विठोबा यांनी पंढरपूरमध्ये या ठिकाणी पाय ठेवले होते, म्हणून या ठिकाणाला विष्णुपद असे म्हणतात. तसेच विष्णूंचे पाय वारकरी संप्रदायातील या मंदिराचे पवित्र स्थान मानले जाते. अनेक भक्त दर्शनासाठी येतात. चंद्रभागा स्नान करून या पदांवर फुले वाहतात. विशेषतः आषाढी कार्तिकी एकादशी या काळात मोठी गर्दी असते. गजानन महाराज मठ. संत गजानन महाराज मठ हे एक शांत, सात्विक, आध्यात्मिक ऊर्जेने भरलेले स्थान आहे. शेगावच्या गजानन महाराजांच्या प्रेरणेतून स्थापन झालेला हा मठ विठोबा नगरीत भक्तांसाठी भक्तिपंथाचा एक सुंदर केंद्रबिंदू ठरला आहे. हे ठिकाण विठ्ठल रुक्माई मंदिराच्या अगदी जवळ आहे. हे मठ संत गजानन महाराज शेगाव यांच्या भक्तांसाठी एक पवित्र ठिकाण आहे. गजानन महाराज हे एक सिद्धयोगी व अद्भुत चमत्कारी संत मानले जातात. पंढरपुरातील हा मठ भक्तांसाठी ध्यान, सेवा, साधनेसाठी एक शांत आणि पवित्र ठिकाण आहे. मठामध्ये गजानन महाराजांची सुंदर मूर्ती व छायाचित्र आहे. दररोज पूजा, आरती, हरिपाठे भक्तांद्वारे केला जातो. अनेक वारकरी भाविक येथे ध्यानासाठी थांबतात.
ISKCON मंदिर. इस्कॉन हे श्रीकृष्ण भक्तांचे वैश्विक संप्रदाय आहे आणि पंढरपूरसारख्या भक्तिभावपूर्ण नगरीत त्याचे मंदिर असणे ही एक भाग्याची गोष्ट आहे. पंढरपूरमधील इस्कॉन मंदिर हे एक शांत, भक्तिपूर्ण आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्थळ आहे. श्रीकृष्ण, राधाराणी आणि श्री चैतन्य महाप्रभूंच्या प्रेमाने भारलेले हे स्थान आहे. हे एक अत्यंत स्वच्छ, सुंदर, भक्तिमय वातावरणात आहे. येथे दररोज गायत्री मंत्र व गोपूजा, आरती होतात. मंदिरात तुलसीवन, गोशाळा व प्रसादालय आहे. कैकाडी महाराज मठ. कैकाडी महाराज मठ हे पंढरपूर शहरात विठोबा मंदिरापासून थोड्या अंतरावर आहे. हे ठिकाण वारकऱ्यांमध्ये व पर्यटकांमध्ये खूप प्रसिद्ध आहे, विशेषतः त्याच्या आध्यात्मिक गुहेसदृश दर्शन स्थळांसाठी. या ठिकाणी नरकात होणाऱ्या यातना, पापपुण्याचे परिणाम यांचे प्रभावी दर्शन घडवले जाते. यात विविध हिंदू धर्मांवर आधारित देवदानव युद्ध, स्वर्ग नर्क, ऋषीमुनी, हिंदू धर्मातील या सर्वांचे हुबेहूब सजीव चित्रण पुतळ्यांच्या स्वरूपातून साकारले आहे. या मठाचे पूर्णपणे दर्शन घेण्यास किमान 2 तासाचा अवधी जातो. कैकाडी महाराज हे एक भक्त संत व प्रवचनकार होते. तुळशी वृंदावन. पंढरपुरातील यमाई तलावाच्या परिसरात वनविभागाच्या वतीने तुळशी वृंदावनाची उभारणी करण्यात आली. विठ्ठल दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी आपला काही वेळ शांतपणे निसर्गाच्या सानिध्यात घालवता यावा याच विचाराने संतांच्या चरित्राविषयी माहिती मिळावी या हेतूने राज्य सरकारने तुळशी वृंदावनाची निर्मिती केली. हे ठिकाण विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून साधारणतः 2 ते 2.5 किलोमीटरवर वसलेले आहे. येथे विठ्ठलाची 25 फूट उंचीची मूर्ती आहे. विविध संतांच्या संतकुटी, संतांच्या जीवनावर आधारित भित्तिचित्रे, रंगीबिरंगी फुले, विविध प्रकारच्या तुळशी, कारंजे आणि ॲम्फी थिएटर्स आहेत. Pakhalpur गणपती हे एक प्राचीन व ऐतिहासिक गणेश मंदिर आहे, जे पंढरपूरपासून सुमारे 7 ते 9 किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर विशेषतः वारकरी भक्तांसाठी आणि ग्रामस्थांसाठी कुलदैवत मानले जाते. मंदिराची मूळ मूर्ती जुनी व हेमाडपंथी शैलीतील आहे. मंदिराचा गाभारा नाही, पण गणपतीची मूर्ती खूपच आकर्षक व शांत आहे. प्रत्येक संकष्ट चतुर्थी सोमवारी व गणेश चतुर्थी दिवशी येथे विशेष पूजा केली जाते. हे गणपती मंदिर एक गाव एक गणपती उपक्रमाचा भाग मानला जातो.